तनन तनन तन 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 तन. मंडळी, ही चाल आठवत असेल. बरीच वर्ष पूर्वी आकाशवाणीवरती सुरुवातीला ही धून लागायची. ही लावणीचे काय माहीत नाही, पण आता मात्र आपण विष्णुदासांची एक लावणी बघणार आहोत, पण या चालीवरती ती म्हणणार आहे. मी तुम्हाला म्हटलंच, या बाबतीत मी तसा तज्ज्ञ नाही, आपल्यासारख्या तज्ज्ञांची मतं जाणून घेण्यास उत्सुक आहे. तेव्हा ही लावणी अप्रतिम लावण्य भरलेली अशी, म्हणजे शृंगाराच्या घरी करुण करुणरस किंवा भक्तिरस आणि मधुरस पाहुणे आले असावेत, तसा हा शृंगार इथला मालक आहे. बरं, ते असो, जसं शृंगाररसाच्या बाबतीत सहसा अध्यात्माच्या दृष्टीने सुद्धा पाहिल्यास यात काही उच्च तत्व दिसू शकणार आहे. म्हणजे विरहिणी किंवा प्रेयसी प्रियकरासाठी अत्यंत तळमळत असते, त्याचप्रमाणे प्रभुप्रेमासाठी जीवही तळमळतो आणि तळमळीत हे प्रेमसुख भोगण्याची संतांची हातवटी आहे. <clears throat> यासंबंधी संत श्री ज्ञानेश्वरांचेही विरहिणी आपल्याला माहिती आहे, गणू वाजे गुणगुणा वारा वाजे ऋणझुणा. तेव्हा आपण ऐकूया संतकवी विष्णुदासांची लावणी. साजन कानय मंदिरी, साजन कानये मंदिरी, आता ग सुंदरी दूर दूर राहतो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो. साजन साजन कानय मंदिरी, आता ग सुंदरी दूर दूर राहतो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो. विरहान केलं घाबर, वाटेना बर जीवाला काही, सख्या वाचून क्षणभर मला ग करमत नाही. वाटतो जीव हरपला देह करपला झाली गलाही, भेटवा सखा एकदा जा ग लवलाही.
की खावी विषाची पुडी, की खावी विषाची पुडी अथवा उडी भरल्या डोही, टाकावी वाटे मला ग याचे पायी. कर्मान कर्मान कपाळी थोर लावला घोर जीव तळमळतो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो. का माझे का माझे घर वर्जिले काय बोलले असे तरी त्याला, निर्वाणी लाविले मला वाट पाह्याला. अंगाचा अंगाचा होत संताप लागले ताप सोसायाला, नको शाल पैठणी मला ग नेसायाला. इथे सुद्धा तुम्हाला यमक किंवा अनुप्रासचं उदाहरण दिसेल. वरच्या ओळीतले शेवटचे शब्द आणि खालच्या ओळीतले शेवटचे शब्द कसे जोडलेत आणि कसे योजलेले आहेत ते बघा. झोंबला झोंबला विषारी नाग लागली आग बरसायाला, हातपाय लाविले मलाची घासायाला. उभा राहुनी दूरच्या दुरी वरच्या वरी मजकडे पाहतो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो. गंगेची करुनी आंघोळ घेऊनी तांदूळ केले इमान, जाहला परंतु आता मसी बैमान. म्यादीन गायीच्या परी म्यादीन गायीच्या परी मांडीवरी ठेविली मान, कापाया सिद्ध जाहला मुसलमान. हे तेव्हापासून चालत आलेलं आहे. बुडविले सासर घर बुडविले सासर घर आणि माहेर केला अपमान, परिणामी कळून आला मेला दुश्मान. आम्ही मूर्ख स्त्रियांची जात यास्तव घात दम्या दग्याने होतो. आम्ही मूर्ख आम्ही मूर्ख स्त्रियांची जात यास्तव घात दग्याने होतो. हा विष्णू कवीचा छंद गुणी जन गातो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो. साजन साजन कानये मंदिरी आता ग सुंदरी दूर दूर राहतो, पहा माझ्या वाड्यावरून झर झर जातो.
शेवटच्या ओळी आपण ऐकल्या असतील, आम्ही मूर्ख स्त्रियांची जात यास्तव घात दग्याने होतो. हे हे देखील पहिल्यापासून आपल्याला चालत आलेलं दिसत आहे. तेव्हा याप्रमाणे प्रभुप्रेमासाठी जीव घाबरा झाला आहे. जीव दशेला घालताना त्यांना तुम्हास सोडणार अशी शपथ वाहिली होती, पण आता मात्र भेटत नाही, असा तो बेईमान आहे. दीन गाईप्रमाणे आम्ही सर्वस्व त्याचे ठाई दिलं तरी त्याला प्रेमाचा पाझर फुटत नाही. सासर माहेरची पर्वा केली नाही, लोकांना केलेला अपमानसुद्धा त्याच्यासाठी सोसला. तेव्हा इथे सासर म्हणजे प्रपंच आणि माहेर हा परमार्थ असा अर्थ घ्यायला हरकत नाही, नाही का. हे प्रपंच परमार्थही सोडलं आणि म्हणून जगलो असं त्यांना म्हणायचं आहे. निंदा किती सहन केली आणि तीसुद्धा प्रियासाठी सोसली, म्हणजे त्या परमेश्वरासाठी सोसली. तेव्हा मी प्रपंच करतो, मी परमार्थ करतो या वृत्ती नष्ट झाल्या तरच प्रभूशी खरं ऐक्य अनुभवास येऊन प्रेमसुख प्राप्त होतं. तेव्हा पर प्रपंच परमार्थ नाही, जगानं विटंबना केली तरी श्री प्रभू प्रेमासाठी त्याचं काही वाटत नाही. ही स्थिती परमोच्च प्रभुप्रेमात रंगलेल्यांची होत असते, तशी या ठिकाणी विष्णुदासांची झालेली आहे आणि अत्यंत खुबीनं ती या ठिकाणी गोवलेली आहे. तेव्हा ही लावणी असा उल्लेख विष्णुदासांनी या ठिकाणी केलेला आहे आणि ते म्हणतात की ही लावणी तमासगिरास समजणं शक्य नाही. गुणीजन, विद्वान, संत यांनाच यातील महत्त्व समजेल आणि ते वष्णू विष्णुकवीच्या लावणीनं प्रभूस आळवून उच्च भक्तिप्रेम व्यक्त करतायत असा संदेशही त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तेव्हा ही लावणी आपण ऐकली. आता एक पाळणा ऐकूया श्रीकृष्णाचा. तर त्यांनी परशुरामाचा, श्रीरामाचा, बलभीमाचा असेही पाळण्याची रचना केलेली आहे. पण आज आपण श्रीकृष्ण जन्म, रामजन्म साजरा करीत असतो आणि त्यावेळेला नेमका कोणता पाळणा म्हणायचा हेही काही वेळेला लक्षात येत नाही. तेव्हा आता आपण श्रीकृष्णाचा पाळणा ऐकूया. पाळणा श्रीकृष्णाचा.
जो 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 रे अनंता श्रीकृष्णा भगवंता जो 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 रे. अनंत पुण्याची शिराणी वज्रनंदाची राणी सच्चिदानंदाची खाणी तो हा चक्रपाणी हलविती घालून या पाळणी गोकुळच्या गवळणी जैशा चमकती त्या चंचलता घनमंडळी विद्युल्लता जो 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 रे अनंता श्रीकृष्णा भगवंता जो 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 रे. श्रीपती सुत झाला नंदाचा दिवस आनंदाचा उद्भवला म्हणती या पदाचा सुरवर व्रजवृंदांचा करती गजरश्री वरदाचा उत्सव गोविंदाचा जमल्या व्रजवनिता लघुदुहिता देवी देवत्या सरिता जो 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 रे अनंता श्रीकृष्णा भगवंता जो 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 रे. पदताळी बळी धरिला का नाही तू तुझ स्मृती का नाही सहस्त्र जम दिला का नाही ती तुझ स्मृती का नाही रावण क्षय केला का नाही तो तुझ स्मृती नाही प्रस्तुत कंसाची तरी आता करीतोसी का चिंता जो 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 रे अनंता श्रीकृष्णा भगवंता जो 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 रे. वाजुनी वाजंत्री करताळा लोंबती तोरणमाळा मंगल गीत गाती वेल्हाळा होत बहुत सुख सोहळा निद्रा करी बाळा गोपाळा श्रीकृष्णा घननीळा विष्णुदासासी नसे चिंता चिंतिता अच्युता जो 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 रे अनंता श्रीकृष्णा भगवंता जो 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 रे जो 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 रे जो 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 जो. अशी बरीच पदं, अभंग, आर्या, वेगवेगळ्या विविध रचना त्यांनी केलेल्या आहेत. खरं म्हणजे इच्छा असणाऱ्यांनी किंवा याचा अभ्यास करू इच्छिणाऱ्यांनी हे विष्णुदासांची कविता हा ग्रंथ किंवा हे त्यांच्या काव्यरचनांचं पुस्तक मिळालं जरूर घ्यावं. पण हे रंजनाकरता म्हणून हा एक प्रयत्न करत आहेत. आता एक पद बघू.
माझी लाज तुला जगदंबे, आता धावत ये अविलंबे. माझी लाज तुला जगदंबे. त्रिभुवन नायके तू माझी आयके, विनंती कल्प कदंबे, आता धावत ये अविलंबे. बाळ तुझा प्रतिपाळ करी तू रेणुके, बाळ तुझा प्रतिपाळ करी तू रेणुके, विश्वकुटुंबे आता धावत ये अविलंबे. अंबे आता धावत ये अविलंबे. भवसंसारी भयचिंतेचे, भवसंसारी भयचिंतेचे, लागले जाळ वळंबे, आता धावत ये अविलंबे. जगदंबे आता धावत ये अविलंबे. विष्णुदासा सम जड तरले, विष्णुदासा सम जड तरले, विष्णुदासा सम जड तरले, विष्णुदासा सम जड तरले, वंदु किती ऐसे अचंबे, आता धावत ये अविलंबे. माझी लाज तुला जगदंबे, आता धावत ये अविलंबे. जगदंबे आता धावत ये अविलंबे, ये अविलंबे, ये अविलंबे. आवडलं असेल जरूर लाईक करा. मी याच्या चाल कसली असली तरी मी मैं अपने चाल से चलता हूँ. आपल्याला अभंग पद यांच्या आपल्याला आपल्या चालीनं ते आपण म्हणू शकता किंवा आपल्या चालीनं चालू शकता. तेव्हा आवडलं असल्यास लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना प मित्रपरिवारात शेअर करा. आणि आग्रहानं विनंती करावीशी वाटते की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन दाबून म्हणजे तुम्हाला पुढच्या माहितीसाठी व्हिडिओ कोणकोणते पुढचे आहेत त्याची माहिती मिळत राहील. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.